आणि छानपैकी असं दर्शन झालेलं आहे.
आणि ऐकायला येत नाही.
Ekvira.
आणि त्या गाड्या आहेत आपल्याकडे इकडे. पाच बावीस झालेत. नमस्कार मंडळी, आता बरोबर सकाळचे वाजले पावणे चार आणि आम्ही सगळे निघालोय. बघा इकडे
आम्ही बरोबर निघालो, ह्यांनी टाइम केला,
झाली सुरुवात झाली.
ह्यांनीच टाइम केला, ह्यांनीच टाइम केला.
अजून बरीच मंडळी वरतीत आणि ते येत आहेत तयारी होऊन.
रेनकोट घालूया.
इकडे हर्षल आहे. अं,
घेऊन जातो रे.
तयारी फुल चालू आहे. आता पाऊस, आज पावसाने आगमन केलंय. तू काय तू काय सेटअप केलायस तुझा मित्रा? तू काय सेटअप केलास तुझ्या गाडीचा? तू तू काय नाही सेटअप. चला आता हे सगळे निघायचं आहे. हा, आणि आता तुम्ही दाखवता एक स्पेशल पर्सन. काय बाबा, कुठून आलायस तू?
ठाकरवाडी.
कुठं?
ठाकरवाडी.
हे काय सगळं? आणि हे हे कोणी घेतलं बाबा?
रिअल फोन कोणी घेतलं भावा? मीच घेतलंय.
एवढा गरीब आहेस तू?
गरीब आहे रे भावा खूप. मस्त आहे.
कुठे चाललायस तू आता?
हा, Ekvira, Ekvira,
ऐकायला येत नाही.
Ekvira.
अच्छा, तर आपण लवकर लवकर जाऊया आता. लवकर लवकर पोहोचूया. सकाळची पहिल्या आरती भेटते का बघूया. चला,
तुम्हाला ना भेटली, तुम्ही असं करून भेटली. इथं इथं ब्लॉग बनवा, तिकडे भेटल.
हे भगवान. तर आम्ही आता Ekvira मंदिरात पोहोचलोय. सकाळचे वाजलेत पाच बावीस झालेत आणि आम्ही आता मंदिराजवळ पोहोचलोय. हे बघा, आता आपण मंदिरामध्ये पोहोचलो आतमध्ये आणि आपला सोबत अजून आपला मित्र ओंकार ब्लॉग चालू आहे.
अजून दहा मिनिट.
अजून दहा मिनिटं. खूप गर्दी आहे, गर्दी आहे खूप. दर्शन लाईन लागले. आता आपण बरोबर सहा वाजून दहा मिनिटाला मंदिरामध्ये पोहोचतोय. आणि अजून खूप गर्दी आहे. आणि इकडे आत जाण्यासाठी आहे प्रवेशद्वार. इथून आता मंदिराची घालायचं बाहेर. आणि इकडे असं छान वातावरण आहे.
तिथेच कुठेतरी असेल.
आताच दर्शन झालंय आणि ओंकार आहेस, ओंकार
आणि छानपैकी असं दर्शन झालेलं आहे.
आणि आहे इकडे गुरु, भाविका, अस्मिता, अजित, राज आणि आम्ही सगळे आता चाललोय.
मला पण दाखव रे.
आता कुठे जातो आपण? दुसऱ्या दर्शन चाललोय आपण. आधी लेणी, आधी पहिले लेणी वगैरे बघतो आम्ही. तुम्हाला लेणी दाखवतो, लेणी दाखवतो.
खूप सुंदर सुंदर अशी कारल्या लेणी आहेत.
तर हे बाहेरचा छान सुंदर असा मस्त नजारा आहे.
दर्शन झालेले आहे, छान दर्शन झालेलं आहे.
तर मित्रांनो, आता दर्शन झालं आणि आम्ही आता खाली उतरतोय हळूहळू.
पण रायगडपेक्षा रायगडमध्ये रडायला आलो होतं रायगड.
रायगडपेक्षा ठीक आहे. ह्या पायऱ्या बघा ना, डोंगर.
हे ठीक आहे, हे आम्ही दहा हे मी दहा मिनिटात चढलेली आहेत पायऱ्या मग अशी दहा मिनिटात, फक्त दहा मिनिटात.
दहा मिनिटं. आणि रायगड
रायगड मला दोन तीन तास लागले होते रायगड चढायला.
थांबा, हे बघा, इकडे बघा.
आणि यावेळेस दम पण नाही लागला आणि काही नाही लागलं.
तर अशा तऱ्हेने आता आता दर्शन होऊन, हे बघा, आता दर्शन झाले. आम्ही आता हा ब्लॉग इथे आम्ही स्टॉप करतोय. इथून पुढे आता पुढचे प्लॅन काय ते नेक्स्ट ब्लॉग मध्ये तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. तर मित्रांनो, आता हा ब्लॉग इथे संपणार आहे आणि ही जी यात्रा काय आजची होती ती संपली आणि आता शेवटला आम्ही चौघे उरलोय. बाकीचे आहेत, जेवतायत, झोपून उठलेत, काही काही लोक फ्रेश होतील, निघतील. तर आम्ही इथे स्टे केला होता या बिल्डिंगमध्ये आणि आता परतचा पुन्हा प्रवास. त्या गाड्या आहेत आपल्याकडे इकडे अजून आणि आपली माणसं आपल्या गाड्या इकडे आहेत. चला चला, सगळ्यांनी बाय बाय करा.
ए जरा बाय बाय करा, ह्याच्यातून बघून बाय बाय करा.
आता ब्लॉग संपतोय. लोकांना सांगा जरा आमका सब सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब.
ए जमा जमा हो, जमा हो, बाय बाय करा हो.
सबस्क्राईब करा.
वन वन
तू सांग, तू सांग, तू सांग.
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
ओके.
पेजला फॉलो करा.